नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की संजय गांधी निराधार योजना आणि वृद्ध भूमिहीन शेतकरी यांच्यासाठी ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार चोवीस यांमध्ये अनुदान किती वाटप आहे तेच आपण आज बघणार आहे. तर तुम्ही बघू शकता, संजय गांधी निराधार अनुदान योजना वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार चोवीस करिता अनुदानाचे वाटप. महाराष्ट्र शासन, सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग आणि आपल्याला दिनांक पण इथे दिलेला आहे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. शासन निर्णय वाचू आता. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये एकशे एकोणतीस कोटी व वृद्ध भूमिहीन शेत शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये एकावन्न कोटी इतका अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये त्रेचाळीस कोटी व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये सतरा कोटी इतका निधी विभागीय आयुक्त कार्यालयात वितरित करण्यात आला आहे. आता तुम्ही बघू शकता, दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी पूर्ण निधी एकशे एकोणतीस कोटी होता. त्यातील वृद्ध आणि शेतमजुरांसाठी एकावन्न कोटी इतका निधी आलेला आहे. पण त्यामधील संजय गांधी योजनेसाठी त्रेचाळीस कोटी इतका निधी आलेला आहे आणि शेतमजुरांना अर्थसहाय्य जे भूमिहीन शेतमजूर आहे वृद्ध त्यांच्यासाठी सतरा कोटी इतका निधी आलेला आहे. हा निधी आपल्याला ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा आहे. आता वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये अठरा कोटी त्रेचाळीस लक्ष चार हजार फक्त, वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये सतरा कोटी पंचावन्न लक्ष त्र्याऐंशी हजार फक्त इतका निधी ब्रिम्स प्रणालीवर वितरित केला आहे. सदरून निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालय माहे ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीसाठी झिरो एक वेतन उद्दिष्टासाठी या शासन निर्णयान्वये सोबतच्या वितरणपत्रामागे निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. आता तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी वरतं सांगितलं एवढा एवढा निधी आला आहे, पण त्यांनी संजय गांधी अनुदान योजना यासाठी अठरा कोटी आणि जे ब्रिम्सपणा शेत वृद्ध आणि शेतमजूर आहे त्यांना सतरा कोटी इतका निधी, सतरा सॉरी सात कोटी इतका निधी त्यांनी माहे ऑगस्ट ते सप्टेंबर या महिन्यासाठी आपल्याला दिलेला आहे. सर्व विभाग विभागीय आयुक्त यांना कळविण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या वितरणपत्रात अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या अद्यापि खालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यात तालुक्यांना अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे. आता यांनी असं सांगितलं आहे, सर्व जिल्ह्यांना तुम्हाला जेवढा निधी पाहिजे तेवढाच तुम्ही घ्या आणि जेवढा निधी तुम्हाला पाहिजे, तुमच्या तालुक्याला पाहिजे तेवढाच निधी तुम्ही घ्या, जास्त काही घेऊ नका. सदरून वितरित अनुदान संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी मागणी क्रमांक एन टू मुख्य लेखा शीर्षक वीस त्रेपन्न जिल्हा प्रशासन झिरो त्र्याण्णव जिल्हा झिरो एक सर्वसाधारण आस्थापना या लेखा शीर्षकाखाली आणि वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेच्या खर्चासाठी मागणी क्रमांक एन टू मुख्य लेखा शीर्षक वीस त्रेपन्न इतर प्रशासन झिरो चौऱ्याण्णव झिरो एक इतर आस्थापने झिरो एक झिरो एक वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापना खर्च या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकाव्यात. म्हणजे तुम्ही जेवढा पण खर्च इथं घेतला आहे तेवढा खर्च यांना सर्वांना तुम्ही सांगा की एवढा एवढा खर्च आमचा खर्च झाला आहे. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात येते की त्यांनी हा खर्च कोणत्याही परिस्थितीत त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानापेक्षा जास्त होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. त्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानातून केलेल्या खर्चाची महालेखापालाच्या कार्यालयात नोंदवलेल्या खर्चाची ताळमेळ घालून त्याचप्रमाणे ताळमेळाचे वितरणपत्राची प्रत या विभागाच्या लेखी परीक्षण कार्यालयास व या कार्यालयास पाठवावी. तसेच उपयोगिता प्रमाणपत्र महालेखापालाच्या कार्यालयास त्वरित पाठवावी व त्यांची प्रत या विभागाच्या नियोजन कार्यालयास व या कार्यालयास पाठवावी. खर्चाची ताळमेळ काम व्यवस्थितरित्या पार न पडल्यास तसेच उपयोगिता प्रमाणपत्र महालेखापालाच्या कार्यालयात वितरित वेळेवर न झाल्यास केल्यास त्यांची संपूर्ण जबाबदारी जिल्हाधिकारी राहील. यांनी असं सांगितलं आहे की सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निधी दिलेला आहे, तो निधी सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी जेवढा तालुक्यांना पाहिजे तेवढाच तुम्ही तालुक्यांना द्या आणि तुम्ही जास्त निधी घेऊ नका, कमी घेऊ नका. आणि तुम्ही ह्या पूर्ण खर्च जो होईल तो महालेखापालाच्या कार्यालयास नोंद करावी आणि या खर्चात जर चूक झाली, जास्त किंवा मागे झाला तर संपूर्ण जबाबदारी महाराष्ट्र शासन यांची राहणार आहे. हा शासन निर्णय वित्त विभागाच्या परिपत्रक वित्त विभाग क्रमांक इथं क्रमांक अन्वये विभागात दिलेल्या प्रशासकीय प्राधिकरणात निर्गमित करण्यात येत आहे. सदर महाराष्ट्र निर्णय महाराष्ट्र शासन W W Maharashtra dot government in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला असून त्यांचा संकेतांक नंबर पण आपल्याला इथं दिलेला आहे आणि हा डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार आहे. तुम्हाला जी आरची पी डी एफ पाहिजे असेल तर मी देईल आणि तुम्हाला जी आर जर काढता येत नसेल तो पण सांगा, तो पण व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे पूर्ण जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या विभागाला किती किती निधी दिला आहे इथं त्यांनी पूर्ण सांगितलं आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला या जी आरमध्ये काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्की कळवा. आम्ही या जी आरमध्ये आणखी तुम्हाला समजण्यासाठी काहीतरी करू. आणि मित्रांनो, तुमचे जेवढे पण दिव्यांग मित्र, मैत्रीण, भाऊ, बहीण कोणी पण असेल त्यांना हा जी आर नक्की पाठवा, नक्की त्यांना माहिती द्या. आणि तुम्ही मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.